Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. स्लग उस्मानाबाद. एका पोलीस जवानाचे अपघाती निधन, शासकीय इमामात अंत्यसंस्कार. अँकर उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले युवराज शंकर राठोड या पोलीस जवानाचा मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील जळकोट नजीक अपघाती निधन झाले आहे. पोलीस जवान युवराज राठोड यांचा शासकीय इमामात अंत्यसंस्कार करण्यात आलं. व्हीओ पोलीस जवान युवराज शंकर राठोड हे तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी पाटील तांडा येथील ते रहिवासी आहेत. नाशिक येथे पोलीस जवान युवराज राठोड यांनी अनेक वर्ष पोलीस सेवेत सेवा बजावली आहे. गेल्या काही वर्षापासून उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा पोलीस ठाण्यात युवराज राठोड हे पोलीस शिपाई म्हणून सेवेत होते. नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर तुळजापूर तालुक्यातील जळकोट नजीक त्यांचे अपघाती निधन झालं. तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी पाटील तांडा येथे पोलीस जवान युवराज राठोड यांच्या उस्मानाबाद पोलिसांच्या वतीने शासकीय इमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी तुळजापूर सई भोरे पाटील मॅडम, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, लोहारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित चिंतले, भारतीय बंजारा क्रांती दलाचे उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष भीमराव राठोडसह उस्मानाबाद जिल्ह्यातील पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक, मोठा जनसमुदाय उपस्थित होता. शाहिद पोलीस जवान युवराज शंकर राठोड त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई वडील, भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या या अपघाती निधनामुळे उस्मानाबाद जिल्हा पोलीस दल व खुदावाडी, जळकोट, नळदुर्ग सह ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. प्रवीण राठोड, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
फिर भर पेश कर, फार खाली कर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.